माझ्या कुंडीमधला मुळा टेरेस गार्डनचा, तर मी आणलेला आहे उपटून.
वा वा.
तर आता मी म्हटलं ना की भाजी करणार आहे, तर भाजीसाठी काय करायचं, हे असे हे घेते मी सगळं काढून,
हम्म. पाला
पाला सगळा काढून घेते. पाल्याची भाजी करणार आहे. तर मी आज पाल्याची भाजी कशी करणार आहे, बेसन पिरून करणार आहे. त्यासाठी मी पा पाला हा निवडून घेते, पाहिजे तेवढा असा कवळा कवळा घेते. इथला पुढचे पुढचे शेंडे
काय हे घेतलं तरी चालेल की का नाही?
नाही ते द्या देठ असतात ना, निबार असतात, हां, त्यामुळे असे शेंडे शेंडे घेऊन टाकते.
ओके, फक्त शेंडे शेंडे घ्यायचे याचे.
हां,
बर.
आता घेऊन चांगलं काही निवडून घेतलेली भाजी आहे ना, ती स्वच्छ धुवून घेतली मी पाण्यात, आणि आता चिरून घेणार आहे. गॅस सुरू केला, कढई गरम करायला ठेवले. तोपर्यंत मी तुम्हाला भाजीसाठी लागणारे साहित्य दाखवते. भाजी मी चिरून घेतली, कांदा चिरून घेतलाय, हे कच्चे शेंगदाणे आहेत, हिरवी मिरची, लसूण, जिरे, हिंग, हळद आणि मोहरी. आणि आता तेल टाकूया, आपण सुरुवात करू आता. तर हां,
मम्मी, बेसन पिरून करणार होतीस ना भाजी? आणि बेसन कुठे आहे?
अरे कुठे गेलं बेसन? अरे बेसन विसरले, हे बेसन आहे,
हां, मेन इन्ग्रेडियंट आमची मम्मी विसरली.
मी लक्षातच नाही आलं.
हां, ओके.
तर चला आता आपण पहिल्यांदा तेलामध्ये मोहरी टाकूया. मोहरी तडतड करायला लागली. जिरे, हिंग, कांदा. कांदा परतस्तवर आपण मिरची, शेंगदाणे बारीक करून घेऊया. मिरची आणि लसूण, हे कच्चे शेंगदाणे, जिरे आणि मीठ, हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मग ते असं आडत भोबळं करायचं, लय बारीक नाही करायचं, असं शेंगदाण्याचं कुठं दिसलं पाहिजे, असं जाडं जाडं नाही का, हां, भरडं भरडं छान लागतं मग असं मस्त दाताखाली आल्यावर.
जाडं भरडं भरडं करायचं दाताखाली आलं.
आणि थोडीशी हळद टाकून घेऊया,
ओके,
हे मिक्स करूया छान असं चिरलेली
हे मस्त एक ताजी ताजी.
ताजी ताजी गच्चीवरची.
खूप लोक असं विचारतात, काय एकच भाजी तुमच्या टेरेसवरती काय करणार? बघा, एक मुळा आहे, त्या मुळ्याची भाजी केली आम्ही, परत पाल्याची भाजी आहे.
परत त्याला
स्वतःच्या टेरेस गार्डनवर ज्या आपापल्या भाज्या येतात ना, त्याचं सुखच वेगळं असतं.
आणि हा मुळा आहे तो कापून मी त्याची बुडकी लावणार, म्हणजे मुळा खायचा, नंतर लावल्यानंतर त्याला शेंगा येतात, नंतर शेंगा पण खायला येतात. एका मुळ्यापासून किती काय काय आपण करू शकतो.
सगळं. येस. आता झाकून शिजवायची.
हा जरा जरा झाकून ठेवायची, जरा वाफ येस तर नाही का, जरा पाणी सुटतं त्याला.
ओके
तर आपण आता ही झाकून ठेवूया पाणी सुटस्तवर. चला तोपर्यंत आपण दुसरं काहीतरी काम करून घेऊया. हे बघ वाफ आली, आपण म्हटलं तर एक वाफ करायचं जरा ना, तर एकदा हलवून घेऊया आणखी.
ओके.
अरे बा, पाणी पण सुटलं त्याला किती.
हां, पाणी पण सुटले त्याला. तर आता अशी जरी झाली ना भाजी तरी आपण अशी खाऊ शकतो.
हां,
म्हणजे बेसन नाही टाकले तरी अशी पण छान लागते भाजी. कधी कधी अशी पण भाजी खायचा ट्राय करायचं.
बरोबर.
आता तुला बेसनची खायची आहेत म्हणून आपण बेसनचे करतोय. नाही
आता ह्या स्टेजला बेसन टाकायचं, अगोदरच नाही टाकायचं, बरोबर?
नाही नाही अजून अजून थोडंसं जरी पाणी आहे ना ह्याच्यात, जर अजून पाणी हे करून द्यायचं का, दिसते का पाणी?
ओके, पाणी सुटलं पाहिजे.
जर अजून आटवून द्यायचं. हां, पाणी जरा सुटलं पाहिजे. अजून एक दोन मिनटं वाफवून देऊया आणि बेसन पिरूया.
ओके. बेसन किती टाकायचं?
जेवढं मावल तेवढं ह्या भाजीला अंदाजे.
ओके, अंदाजे म्हणजे हळूहळू.
हां, फडफडीत अशी व्हायला पाहिजे ना.
अजून जाईल का बस?
नाही जाईल की आणखी आणखी असं थोडं थोडं टाक. आता एक झालं बेसन पिरून, बघा भाजी पण अशी मोकळी मोकळी झाली आहे का, सुटसुटीत. आता फक्त झाकण ठेवू आणि एक वाफ काढून घेऊ, म्हणजे छान अशी नाही का बेसन जरा शिजेल.
बेसन शिजेल.
ही मुळ्याची आपली बेसन पेरलेली सुटसुटीत भाजी का किती मोकळी झाली ना.
येस. आंबाड्याची चटणी पण होती ना मम्मी?
हा, ही काय आहे की.
आणि हा आहे पायनॅपलचा शिरा. या जेवायला.